गुप्तपणे गांजाची विक्री आरोपी थेट खंडणी विरोधी पथकाच्या ताब्यात दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आकाश आत्रामा लेखानगर परिसरात गांजा विक्रीसाठी येणार होता त्या अनुषंगाने खंडणी पथकाने लेखानगर नाशिक परिसरात सापळा लावून आकाश बाबू आत्राम राहणार गोंडवाडी झोपडपट्टी मनपा शाळा क्रमांक छप्पन जवळ फुले नगर पेट रोड नाशिक या स्कॅप्स हॉटेलच्या जवळ अंबड नाशिक येथे साडेतीन वाजता ताब्यात घेतले सदर आरोपीकडून त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपये किमतीचा चार किलो एकशे त्र्याहत्तर ग्राम वजनाचा दांजा हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे आरोपी विरुद्ध आंबड पोलीस ठाण्या येथे गुन्हा नोंद केला असून त्यास पुढील कारवाई कामी आंबड पोलीस ठाण्याच्या था ताब्यात देण्यात आल्या आहे सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत दिलीप भोई दिलीप सगळे मंगला जगताप योगेश चव्हाण दत्तात्रे चकोर भूषण सोनवणे रवींद्र दिघे मंगेश जगदाप

आम्ही इन्फॉर्मेशन कन्फ कन्फर्म केली त्यानंतर वरिष्ठांना के त्याबाबत माहिती दिली त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला परवानगी मिळाली त्यानंतर मग लेखानगर परिसरात साफे लावण्यात आले तीन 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 साबे लावले होते त्या दरम्यान लेखानगर उड्डाण पुलाजवळ अंबेडपुरसेंच्या हद्दीमध्ये स्पॅक्स हॉटेल आहे त्या हॉटेलजवळ एक संशयित दिसून जातो त्याच्या हातात बॅक होती काळ्या रंगाची परंतु कुठलीही घाई न करता त्याच्यावर आला आणि त्यानंतर मग त्याला साकारून अटक करण्यात आलेली आहे त्याच्याकडून आम्हाला एक चार किलो गांजा मिळून आलेला आहे सुका गांजा सदरचा गांजा हा आम्ही जप्त केलेला आहे सदरचा जो आरोपी आहे त्याचं नाव आकाश आहे आणि तो, तो गोंडवस्ती फुले नगर पंचवटीतील येथील राहणार आहे मागे काही दिवसापासून आम्ही त्याच्यावर वॉश ठेवून होतो परंतु तो मिळून येत नव्हता तर शेवटी इन्फॉर्मेशन जी होती आमची ती पक्की झाल्यानंतर वरिष्ठांच्या परवानगीने सदरची कारवाई आम्ही केलेली आहे पी सी भूषण सोनवणे यांनी याच्यात महत्त्वाची भूमिका बजावली त्याचप्रमाणे सगळे आमदार आहेत आमचे हे त्या काही दिवसापासून त्याच्या मागावर होते तर आमचा जो ट्रॅप आहे तो सक्सेस झालेला आहे त्याप्रमाणे आम्ही ही कारवाई करीत आहोत अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा